ओम नमः शिवाय. अनुभव क्रमांक 51. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मी कलावती आईंची एक भक्त असून माझा हा अनुभव सर्व भक्तांना आपण सांगावा अशी मी विनंती करते. गेली 2 वर्षे माझ्या डोळ्यांना अंधुक दिसत होते. कोणीही व्यक्तीला ओळखता येत नव्हते व कोणतीही वस्तू स्पष्ट दिसत नसे. यास कारण म्हणजे पूर्व आयुष्यातील घडून गेलेल्या दुःखद घटना असे मला वाटते. एक दिवस माझी नणंद मला म्हणाली की तू परमपूज्य आईंच्या गुरुपौर्णिमेच्या भजन सप्ताहाला जा आणि तुझी इच्छा पुरी होईल. त्यांच्या सांगण्यावरून 1990 साली सप्ताहामध्ये रोज मी माझ्या मालकांबरोबर भजनाला येत होते. पुस्तक समोर असे पण मी वाचू काही शकत नव्हते, तरी हात धरून मी सप्ताहाला गेले. त्यानंतर एक वर्ष घरच्यांच्या मदतीने मी आईंची पुस्तके वाचत होते. तेव्हाच मी ठरविले, मला जर चांगले दिसू लागले तर मी ह्यावर्षी सप्ताहाला स्वतःच्या पायाने हजर राहीन. मध्यंतरीच्या 1.5-2 महिन्यांच्या काळात मी डॉक्टर मेहता यांच्याकडे औषधोपचार घेत होते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार माझी केस अशा प्रकारची त्यांच्याकडे पहिलीच पाहण्यात आली होती. काय आश्चर्य सांगू, हनुमान मंदिरात परमपूज्य आईंच्या सप्ताहाचा फलक लावला आहे असे ऐकल्यापासून खूपच स्पष्ट दिसू लागले. आता मी परमपूज्य आईंची पुस्तके नीट वाचू शकते व इतर घरातील कामेही व्यवस्थित करू शकते. हे सर्व श्रेय मी परमपूज्य आईंच्या चरणी अर्पित करते. डॉक्टरला तरी कोणते औषध द्यावे हे कोणी सुचविले? आईंनीच, अशी माझी श्रद्धा आहे. परमपूज्य आईंची आमच्यावर अशीच कृपादृष्टी असावी अशी त्यांच्या पवित्र चरणी प्रार्थना. त्यांच्या उपकारांचे स्मरण आम्हास कायम राहू दे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.